नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राणीसावरगाव येथे श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. राणीसावरगाव तालुका गंगाखेड जिल्हा परभणी येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवे जन्मोत्सव दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राणीसावरगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राणीसावरगाव येथे गावातील मुख्य रस्त्यावरून श्री संत सेवालाल महाराज यांच्या तेलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या जल्लोषात श्री संत सेवालाल महाराज यांची जयंतीनिमित्त बंजारा समाजाच्या वतीने हा जल्लोष करण्यात आला. विशेष उपस्थिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट निकेतन नाईक प्रदेशाध्यक्ष गोरसेना महाराष्ट्र राज्य, प्रमुख सल्लागार सुरेश गंगाधर चव्हाण, माजी सरपंच पी एल राठोड, माजी सरपंच पंढरी धावरू ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब शिवाजी चव्हाण, माजी उपसरपंच सतीश वामन चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य आकाश शिवाजी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, जयंती कमिटी अध्यक्ष नरेश विश्वनाथ राठोड, उपाध्यक्ष किरण रमेश जाधव, उपाध्यक्ष प्रवीण ज्ञानदेव राठोड, सचिव अमोल रावसाहेब चव्हाण, सहसचिव अनिल दिगंबर चव्हाण, कार्याध्यक्ष बन्सी राजाराम पवार, संघटक पवन विजय राठोड, सदस्य करण पंढ पंढरी राठोड, रोहित राजभाऊ चव्हाण, किशन नाईक, गजानन चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण, भाऊसाहेब राठोड, माधव राठोड, लहू चव्हाण, सुनील राठोड, संदीप चव्हाण, राहुल चव्हाण, किरण चव्हाण, कैलास राठोड, शिवाजी राठोड, सचिन चव्हाण व समस्त बंजारा समाज राणीसावरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल मगरे यांनी घेतलेला हा वृत्तांत.
बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
राणीसावरगावमध्ये प्रथमच संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि ही जयंती सर्व समाज बांधवाच्या लोकवर्गणीतून केलेली आहे आणि प्रथमच सर्व समाज बांधव यांनी खूप खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आहे आणि अ, स्वखर्चातून ही जयंती साजरी केली आहे. अ, सांगायचं म्हणजे लोक खास करून उसात उसाचं काम सोडून इथं जयंती साजरी करण्यासाठी आलेले आहे. अशा प्रकारे समाजाने प्रतिसाद दिला आणि शांततेत जयंती रॅली पार पडत आहे. त्याबद्दल समाजाचा खूप खूप आभार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.